येणारे सण उत्सव डीजे मुक्त होणार. गणेश उत्सव हा राज्यस्तरीय उत्सव म्हणून घोषित झाला आहे. तो शांततेत पार पडावा, नागरिकांना आणि गणेश उत्सव मित्रमंडळांना पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचे आवाहन. येणाऱ्या सण उत्सव, गणेश उत्सव, पोळा सण तसेच मोहम्मद पैगंबर जन्मोत्सव हे साजरे करण्यासाठी आणि जिल्ह्यात शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हिंगोली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील पोलीस ठाण्यामध्ये समन्वय बैठक आयोजित करून नागरिकांना येणारे सण उत्सव शांततेत पार पाडण्याचं आवाहन केलं गेले. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याला सुद्धा भेट देऊन समन्वय बैठकमध्ये नागरिकांना येणाऱ्या सर्व उत्सवानिमित्त आणि ते साजरे कसे करायचे, साजरे करत असताना नियमाचं पालन तसेच जुगार, अवैध देशी दारू विक्री बंद करण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आले. रजिस्ट्रेशन परवाना तसेच गणेशोत्सव मंडळाच्या वतीने परवाने परवानगी घेणे आणि जास्तीत जास्त भक्त मंडळाने शांततेत कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी सहकार्य करावे. सर्व सण उत्सव, गणेशोत्सव व्यवस्थित शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य तो बंदोबस्त करण्यात आला आहे. त्यामुळे येणारे सण उत्सव शांततेत पार पाडण्याचं आवाहन हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी केलंय. यावेळी पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या गावातील पोलीस पाटील उपस्थित होते. गणेश उत्सवाला कुठलेही गालबोट न लागता साजरे करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
आपलेच लोक आपल्याच ग्रुपमध्ये वारंवार पोस्ट करून त्या चुकीच्या पोस्टला प्रसार करतात. त्यापैकी काही लोक त्या पोस्टखाली काही कमेंट्स करतात आणि ज्याच्या कोणाच्या डोक्यात हे असतं की आता भांडणं व्हावेत किंवा तंटा वाढावा, त्याला ते आपण मदत करत असतो. त्यामुळे असला कुठल्याही प्रकारचं सोशल मीडियामध्ये आलेली मेसेज, पोस्ट हे आपण माहीत नसताना विनाकारण फॉरवर्ड करू नका. पोलिसांना कळवा. आमच्याकडे एस आय टी डिपार्टमेंट आहे, महासायबर आहे, हे ती पोस्ट तत्काळ काढून टाकण्यासाठी आणि त्याचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी तत्पर आहेत. ते चोवीस तास त्याच्यात कारवाई करतात. तसेच यामध्ये आपण कमेंट करताना काहीतरी चुकीची कमेंट करतो आणि मग तो स्थानिक कोणीतरी त्याला बघतो की यांनी ही कमेंट केली म्हणून तो त्याला प्रतिसाद देण्यासाठी दुसरी कमेंट करतो आणि जे व्हर्च्युअल किंवा सायबर आभासी जगातलं वाद आहे तो जमिनीवर येतो. लोक आपापसात भांडणं करतात आणि पोलीस स्टेशनला मग पन्नास इकडचे पन्नास तिकडचे गट जमून असं करा तसं करा म्हणून वाद करत बसतात. तर पोलीस स्टेशनला फक्त चार पाच लोकांनी जर अशी काही घटना घडली तर पाचपेक्षा जास्त लोकांनी न जमता आपली तक्रार नोंदवावी किंवा व्हॉट्सॲपवर पाठवावी. आम्ही ती तक्रार नोंदवून त्याच्यावर कारवाई करू. आपल्या सगळ्यांचा रोल पाहिजे की आपण समाजात शांतता, सुव्यवस्था आणि सौहार्द अबाधित राहील यासाठी प्रयत्न करायचे आहेत आणि यासाठी आम्ही सजग आहोत, आपण पण सतर्क राहावं एवढीच विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.